आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे की नक्की किती भारतीय लोक हे पैसे साठवून ठेवतात आपल्याकडे. आता पैसे साठवणं म्हणजे असं नाही आहे की पोटाला चिमटा काढून किंवा खूप मोठी काटकसर करून किंवा चिंगूसपणा करून आपल्याला पैसे साठवायचे आहेत. मुळात आपल्याला हे जे पैसे साठवायचे आहेत हे पण फक्त असं नाही आहे की मला कधीतरी इमर्जन्सी येईल, मेडिकल इमर्जन्सी असेल, नाही, तर हे चैनीसाठी सुद्धा आपण साठवू शकतो. जसं की आपल्याला एखादा नवीन छान फोन घ्यायचा आहे, आपल्याला एखादं गॅजेट घ्यायचं आहे, आपल्याला एखाद्या टूरवरती जायचं आहे, ट्रिपवरती जायचं आहे, असे बरेचसे यूज केसेस असू शकतात पैसे साठवण्याचे. तर नक्की आपली जी डेव्हलपिंग कंट्री आहे, ज्याला आपण आता soon to be developed country म्हणतो आहे भारताला, अशा भारतामध्ये नक्की किती लोक पैसे साठवून ठेवतात, तर फक्त पंचवीस टक्के. It's a shocking fact. आणि हा जो डेटा आहे हा व्हेरीफाईड डेटा आहे, तुम्हीसुद्धा चेक करू शकता कोणत्याही संकेतस्थळावरती, गुगल असेल किंवा इतर ठिकाणी. आणि यावरून लक्षात आलं आहे की ओव्हरऑल बरेचसे इंडियन्स हे पे चेक टू पे चेक जगतात. पे चेक टू पे चेक जगणं म्हणजे काय, तुम्हाला बाहेरून दिसताना एखादा माणूस फार सक्सेसफुल दिसेल की अरे वा काय लॅविश कार आहे, वा काय मस्त घर आहे, वा काय मस्त लाईफस्टाईल आहे, पण तो माणूस जे काही पैसे मिळवतो आहे ते सगळेच्या सगळे त्या महिन्यामध्ये खर्च करून टाकतो. म्हणजेच काय, उदाहरण घ्या की एखादा माणूस आहे, मी तुम्हाला एक जनरल रॉ डेटा पॉईंट देतो, त्याला दोन lakh per month net income आहे त्याचं असं समजा. तुम्ही काय म्हणाल, वा किती श्रीमंत आहे, पण त्यांना जे आपल्या पाठीमागे लावून घेतलेल्या लायबिलिटीज आहेत त्याचा जर आपण विचार केला, हे हायपोथेटिकल एक्झाम्पल आहे, तर दोन लाखापैकी एक लाख वीस हजार रुपये त्याची ई एम आयच जाते, म्हणजे त्याच्या हातामध्ये उरले ऐंशी हजार. आपण net of ta net of tax पकडतो हे उदाहरण जस्ट हायपोथेटिकली. तर दोन लाखापैकी एक लाख वीस हजार रुपये तर तिथेच गेले घराच्या ई एम आयमध्ये. त्यानंतर त्याच्यात उरलेले जे ऐंशी हजार रुपये आहेत त्यापैकी तीस हजार रुपये गेले त्याच्या मोठ्या आलिशान कारच्या ई एम आयमध्ये, म्हणजे त्याच्याकडे राहिले पन्नास हजार रुपये. पन्नास हजारापैकी त्याचे लाईफस्टाईल एक्सपेन्सेस आहेत चाळीस हजार रुपये आहेत आणि उरलेले जे दहा हजार आहेत ते त्याचे घरामध्ये जे हाऊस हेल्प असेल किंवा इतर ज्या काही छोटे मोठे खर्च आहेत त्यामध्ये खर्च होतात. म्हणजेच काय, एखाद्या महिन्यामध्ये जर त्याची सॅलरी झाली नाही किंवा कदाचित सॅलरीज बंद झाली तर त्याचा पुढचा महिना सर्वाईव्ह करणंसुद्धा त्या माणसासाठी अवघड असू शकतं. म्हणजेच आपल्याला काय कर म्हणजे यावरून आपल्याला काय बघायला मिळतं तर पंच्याहत्तर टक्के लोक जे आहेत भारतामधले हे पे चेक टू पे चेक जगतात. तर हे पे चेक टू पे चेक जगणं चुकीचं का आहे? तर एक तर फ्युचर अनसर्टन आहे. म्हणजे मी असं म्हणत नाही आहे की तुमची सॅलरी दोन लाखावरून अडीच लाख होईल आणि त्यानंतर तुम्ही कदाचित बेटर व्हाल. असं नाही आहे की तुमचा जॉब जाईलच आणि पुढच्या महिन्यात तुम्हाला दोन लाख रुपये मिळणारच नाहीत. पण जेव्हा हे दोन लाखाचे अडीच लाख होते सॅलरी, त्यावेळेला आपण काय करतो किंवा पंच्याहत्तर टक्के इंडियन्स काय करतात तर आपले लाईफस्टाईल एक्सपेन्सेस वाढवून टाकतात. म्हणजेच काय, दोन लाखाची सॅलरी जशी अडीच लाख झाली तशी मी जुनी कार डिस्कार्ड करून टाकली आणि नवीन कार घेतली आणि त्या नवीन कारचा ई एम आय आता मला पंचेचाळीस हजार रुपये आहे. मी माझे जे बेसिक लाईफस्टाईल एक्सपेन्सेस होते जे आधी माझे चाळीस पन्नास हजार होते ते मी आता वाढवले, अपग्रेड करून टाकलं. मी बेटर शूज घेतले, मी बेटर कपडे घेतले, मी खूप बेटर गोष्टींचं शॉपिंग केलं माझं घर छान ठेवण्यासाठी.
यामुळे माझी ई एम आय असेल किंवा माझे जे मंथली एक्सपेन्सेस आहेत हे परत वाढले आणि मी परत पे चेक टू पे चेक जगायला लागलो. म्हणजेच अडीच लाख आले आणि परत माझे अडीच लाख गेले. तर आपली आपलं जेव्हा इन्कम स्केल अपग्रेड होतं त्यावेळेला इमिजिएटली आपली लाईफस्टाईल अपग्रेड करण्याऐवजी आपण एक स्टेप बॅक घेऊ शकतो. याचा अर्थ असा नाही की नेसेसरी जे खर्च आहेत, जसे की मेडिकल असेल, हॉस्पिटल रिलेटेड असतील, आपल्या हेल्थच्या रिलेटेड असतील किंवा आपले फूड आयटम्स रिलेटेड असतील, हे यावरती आपल्याला बिलकुल कट डाऊन करायचं नाही आहे. आपण चांगलं कमवतो आहे हे आपल्या चांगल्या क्वालिटी ऑफ लाईफसाठी, तर त्यावरती आपल्याला खर्च करायचेच आहेत. पण जे अननेसेसरी खर्च आहेत, जे तुम्हाला तुमच्या मित्राशी बोलल्यानंतर कळणार आहेत की आपण कुठे अननेसेसरी खर्च करतो आहे, हे आपल्याला कट डाऊन करायचे आहेत किंवा आहे त्याच लेवलला ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याकडे एक बफर राहील. आणि हा बफर ठेवून नेमकं करायचं काय हे सुद्धा आपण बघणार आहे. त्यातून नक्की कशा पद्धतीने फंड्स जनरेट करायचे, त्यातून आपल्याला पैशाचं पिल्लू कसं निर्माण करता येऊ शकतं हे आपण येणाऱ्या सेशन्समध्ये बघणार आहे. पण ही एक शॉकिंग फॅक्ट आहे की फक्त पंचवीस टक्के लोक इमर्जन्सी फंड सेव्ह करून ठेवत आहेत किंवा इमर्जन्सी फंड ठेवत आहेत आपल्या स्वतःचा, आणि पंच्याहत्तर टक्के लोक हे पे चेक टू पे चेक किंवा monthly income to monthly income जगत आहेत. It is a disastrous fact, कारण याच्यामुळे यामधून तुम्हाला मुळात भीती घालण्याचा कोणताही उद्देश नाही आहे, यातून तुम्हाला एज्युकेट करण्याचा आणि आपण जास्तीत जास्त बेटर पद्धतीने पैशाचं नियोजन कसं करू शकतो आणि या पैशाच्या नियोजनाची गरज काय आहे हे समजावून सांगण्यासाठीचा हा प्रयत्न आहे.